शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता साडेसात एच पीचा KSB कंपनीचा पंप आहे. या पंपाचं जे पाण्याचं प्रेशर आहे तुम्ही बघून घ्या. आता आभाळ आलेला आहे तरी सुद्धा हा पंप इतक्या खतरनाकमध्ये पाणी मारित आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्ही बघू शकतात हा इथे लागलेला आपला साडेसात एच पीचा पंप आहे. नवीन अशी इन्स्टॉलेशन झालेला आहे शेतकरी मित्रांनो. हा पंप इन्स्टॉलेशन याला तीन महिने कंप्लीट झालेला आहे. या पंपाविषयी आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. या पंपाच्या ज्या पाट्या आहे, स्ट्रक्चर आहे, मोटर कशा पद्धतीने ते दिलेली आहे, हा पंप पाणी किती मारतो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. आता शेतकरी मित्रांनो सगळ्यात पहिले आपण याचे जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरविषयी बोलणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकतात या कंपनीने याचे जे स्ट्रक्चर आहे खूप मजबूतमध्ये इथे दिलेलं आहे. हा पोल तुम्ही बघू शकतात कंपनीने खूप मजबूत दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि कंपनीने एक काम खूप चांगले केलेलं आहे, ते म्हणजे याचे जे नट आहे मित्रांनो, कंपनीने ते खूप समजा इथे सात ते आठ नट इथे कंपनीने दिलेले आहे. बाकीचे जे पंप आहे शेतकरी मित्रांनो त्याला इथे आपले सहा नट दिलेले असते कंपनीने. याला तुम्ही बघू शकतात तीन तीन सहा आणि सात आठ नट इथे कंपनीने दिले आहे शेतकरी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणलं तर शेतकरी मित्रांनो ह्या पंपाला नाही का आपल्याला एक दोन आणि तीन ह्या ज्या आड्या परलिंग आहे शेतकरी मित्रांनो, या ज्या परलिंग आहे त्या कंपनीने खूप मजबूतमध्ये इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. शेतकरी मित्रांनो याला आपल्याला चार साईड सपोर्ट दिलेले आहे, बघू शकतात. आपण तुम्हाला या पंप पंपाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. हा पंप पाणी किती मारतो तुम्हाला पाणी पण दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो शेवटला. हा पंप साडेसात एच पीचा आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्ही या ज्या पाट्या आहे ते बघू शकतात. आता या पंपाला कोणत्या कंपनीच्या पाट्या दिलेल्या आहे ते तुम्ही बघू शकतात. इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्याचे पाट्या याला नाही का गणेश ग्रीन भारत ही जी कंपनी आहे गणेश ग्रीन भारत या कंपनीच्या पाट्या या पंपाला दिलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या ज्या पंपाची फिटिंग आहे ती कशा पद्धतीने झालेली आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता आपण तुम्हाला संपूर्ण फिटिंग दाखवणार आहे, तुम्ही बघू शकतात लांबून. शेतकरी मित्रांनो हा जो पंप आहे तो बांधावर फिट केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तिकडे आपलं वीज रोधक जे आहे ते फिटिंग झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने या पंपाची फिटिंग केली जाते. आता शेतकरी मित्रांनो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये नवीन अपडेट आलेला आहे, ते म्हणजेच वेंडर सिलेक्शन करण्याच्या आधी म्हणजेच कंपनी निवडण्याच्या आधी आपल्याला जॉईंट सर्वे करण्याचे ऑप्शन आलेले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे करून घेतलेला आहे म्हणजेच वायरमॅन सर्वे. आता शेतकऱ्याला फक्त काय करायचे आहे, कंपनीची निवड करून घ्यायची आहे. कंपनी निवडल्याच्या नंतर शेतकऱ्याची डायरेक्ट वर्क ऑर्डर निघणार आहे. एकदा का वर्क ऑर्डर निघली शेतकऱ्याची डायरेक्ट शेतामध्ये पंप फिट होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी कंपनीची निवड करून घ्यायची आहे. आणि आपल्याला बरेच शेतकऱ्याचे कमेंट येत आहे की सर आता वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड होत नाही आहे, कंपन्या केव्हा ॲड होणार आहे आम्हाला कळवा. आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होती त्यावेळेस आपण डायरेक्ट व्हिडिओ अपलोड केला जातो. परंतु काय होतं शेतकरी मित्रांनो, कंपन्या ॲड होत्या, ॲड झाल्यानंतर कंपनीचा जो कोटा आहे मित्रांनो ते पाचशे सहाशे पंप राहत्या आणि एकाच वेळी खूप सारे शेतकरी त्या कंपनीची निवड करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पाच ते सहा मिनिटांमध्ये त्या कंपनीचा जो कोटा आहे तो चालला जातो आणि आपला व्हिडिओ चॅनलवर अपलोड होतो आणि शेतकरी चेक करतात कंपन्या आल्या आहे म्हणून. त्यावेळेस काय होतं, त्यांना दिसत नाही कंपनी वेंडर लिस्टमध्ये कोटा जो आहे ते उपलब्ध राहत नाही. ते आपल्याला कमेंट करतात की सर तुम्ही खोटं बोलतात. तर मित्रांनो काय होते की व्हिडिओ आपला थोडा लेट अपलोड होतो, त्यामुळे काय होते तुम्हाला कळत नाही. परंतु आता शेतकरी मित्रांनो एक लाख जो पंप आहे त्याचा कोटा घेऊन सर्वच कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होत ॲड होणार आहे. समजा G K company, C R I company, Shakti company अशा पाच पाच हजार पंपाचा जो कोटा आहे ते घेऊन येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला कंपनीची निवड करून घ्यायची आहे. बरेचसे शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. आता मित्रांनो याच्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये काही कंपन्या ॲड होणार आहे. ते पण मित्रांनो त्यांचा जो कोटा आहे ते पाचशे सहाशे पंपाचा नसून पाच हजार पंपाचा एक एक कंपनी कोटा घेऊन येणार आहे शेतकरी मित्रांनो. आपण त्यावेळेस कंपनी निवडून घ्या. आणि आपण काय करणार आहे, ज्यावेळेस मित्रांनो कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली त्यावेळेस आपण नाही का आपल्या चॅनलवर पोस्ट टाकणार आहे मित्रांनो. आपण नाही का आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण जसे पोस्ट टाकू आपल्यापर्यंत व्हिडिओ आपला जो आहे ते येत राहील आणि आपली जी पोस्ट आहे आपल्यापर्यंत येत राहील. तर मग चला आपण नाही का ह्या पंपाचं जे पाणी आहे शेतकरी मित्रांनो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता साडेसात एच पीचा K S B कंपनीचा पंप आहे. या पंपाचं जे पाण्याचं प्रेशर आहे तुम्ही बघून घ्या. आता आभाळ आलेला आहे तरी सुद्धा हा पंप इतक्या खतरनाक मध्ये पाणी मारित आहे, तुम्ही बघू शकता. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.